जेवढा मान सन्मान पत्रकारांना भेटतो सगळीकडेच, तहसील ऑफिस असू द्या, एम एस सी बी असू द्या, नाही कुठल्याही राजकीय पक्षात असू द्या, तुमच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन सर्व समाजात असतो तो एक वेगळा असतो. हा आजचाच नाही, जसा आपला देश स्वतंत्र झाला किंवा त्याच्या आधीच्या काळापासून काही पत्रकाराला तेवढीच समाजामध्ये इज्जत होती, आजही आणि उद्याही राहणार आहे. पत्रकारांची पत्रकार हा असा तुमचा एक व्यवसायाच्या दृष्टीने असो किंवा एक तुमच्यावर पडलेली छाप असो, त्याला कधीही मरण नाही बांधव. पूर्वी वृत्तपत्र वाचलं जायचं, त्यानंतर डिजिटल मीडिया आली. जसं जग पुढे जात आहे किंवा एकविसाव्या शतकात जसं लोकांची विचारसरणी बदलत चालली, तंत्रज्ञान येत चाललं, तसे तुम्ही सुद्धा तुमच्यामध्ये बदल करून आधुनिक पद्धतीनं प्रत्येकापर्यंत बातमी पोहोचवायचं चांगल्या पद्धतीनं काम करता. जर शेवटी तुमच्याकडे मी मागाशी सांगितले की तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वांचाच वेगळा असतो आणि आज समाजामध्ये कुठलाही व्यक्ती समाजामध्ये काम करत असताना कुठलाही अधिकारी असू द्या, कुठलाही राजकारणी असू दे, किंवा मी तर म्हणतो पोलीस खातेही असू दे, आता जर सगळ्यात जास्त कुणाची भीती असेल तर तुमची भीती, सगळे तुम्हाला घाबरायला लागले. साहेब बरोबर आहे का नाही? तुम्ही कुणाचा कधी काय कार्यक्रम करताल सांगता येत नाही. मी बळी पडलोय का? बरोबर आहे का मामा? बरे तुम्ही सगळ्यांनी जरा सहकार्य केलं, वाचलं, खरी माहिती घेतली, टाकली. सांगायचं तात्पर्य एकच की डीवायएसपी साहेब बोलले त्याला दाखला घेऊन मी हा विषय काढला की समाजामध्ये काम करत असताना कुणाच्या व्यक्तिगत आयुष्यावरती कुठली इजा होणे, त्याचं मन खच्चीकरण होणे, ह्याच्यासाठी सुद्धा पत्रकारांनी त्याच्या भावना काय दुखावतील का किंवा त्या व्यक्तीला काय ह्याच्यापासून नुकसान.